खरी शिवसेना आता शिंदेची असं म्हटलं जात आहे निकालानंतर.
नाही, खरी निकाल हा काय लागला काय नाही याला नाही महत्त्व, कारण की राजकारणामध्ये चढ उतार होत असतात. खरी शिवसेना शिंदेची म्हणताच नाही आहे. त्यांनी बाळासाहेबांचा फोटो आणि ते धनुष्यबाण काढून सोडा आणि स्वतंत्र शिवसेनेचा नावाचा दुसरा पक्ष आणि चिन्ह घेऊन बघा, मग खरी ताकद कळेल. आजही जी ताकद आहे ते बाळासाहेबांची आणि धनुष्यबाणाची जी चिन्हाची ताकद आहे, त्या ताकदच्यामुळे जे काही होत आहे. परंतु त्यांनी चिन्ह आणि आयत्या पिठावर बसलेले लोक आहेत सर्व.
एकंदरीत या निकालाकडे कसं पाहता तुम्ही शिवसेना?
याच्यामध्ये निश्चितपणे काहीतरी खूप मोठा घोळ झालेला आहे, कारण की असं होऊच शकत नसते. ठीक आहे, तर जे झालं त्याला बघू पुढे.